नमस्कार, मी गणेश डिचोलकर. हा बघा, हा रोड आहे. या रोडच्या बाजूला आहे आमचं घर, सुंदर असं छोटंसं घर आम्ही तयार करत आहे. हा घराच्या वास्तूकडे जाण्याचा रस्ता. हे संपूर्ण थापीचं बांधकाम आहे. पहिलं आमचं घर हे छोटं होतं. हा जो दिसतोय इथून पहिला होतं, पण आता आम्ही त्याची उंची वाढवली आहे आणि आता हे 4 चिरे उंच झालेलं आहे. ह्याला पाहुणे मंडळी बसण्यासाठी ह्याला वळाई म्हणतात. इथून हा पहिला आमचा बेडरूम छोटासा. इथून परत वळीतनं बाहेर पडलं, बेडरूममधून बाहेर पडलं की हा हॉल आहे. या साईडला आहे अजून एक बेडरूम आहे आणि तो दिसतोय दरवाजा, तो किचन आहे आणि हा गणपतीसाठी हॉल आहे. हा आतमधला दुसरा बेडरूमकडे आपण जात आहोत. हा दुसरा बेडरूम. या बेडरूममधून बाहेर पडल्यानंतर आपण हॉलमध्ये आलो. हॉलमधून आपण हा किचनमध्ये चाललेलो आहोत. हा किचन आहे. नंतर हा एक चुलीवरचं जेवण बनवण्यासाठी हा एक रूम बनवलेला आहे. खास म्हणजे घरामध्ये काळं वगैरे होऊ नये म्हणून हा बनवलेला आहे. हा टॉयलेट, हा बाथरूम. इथून परत त्याच्याच बाजूला हा एक स्टोर रूम बनवलेला आहे. काही अडगळीचं सामान वगैरे असेल ते ठेवण्यासाठी. इथून आपण बाहेर येऊ शकतो. परत बाहेर या पद्धतीमध्ये रोडवर शांतता आहे. गाड्यांची वर्दळ चालूच असते, पण रंगपंचमी असल्यामुळे.